तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा जो आपला विषय आहे आज, कारण बारावीच्या परीक्षा दहा फेब्रुवारीपासूनच आहे. पूर्वी एक दोन वर्षापूर्वी ह्या परीक्षा वीस फेब्रुवारीला असायच्या आणि आता ह्या बारावीच्या व त्यानंतर लगेच काही दिवसांनी, पंधरा वीस दिवसांनी दहावीच्या पण मित्रांनो एक्झाम सुरू होतात. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची विद्यार्थ्यांना आजची सूचना मी अशी करेल नवयुवकांना की आपण जास्त पहिल्यांदा जो आहे तो पेपर पॅटर्न समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या छोट्या छोट्या मिस्टेक होतात. जसं बारावी जे आपलं राज्यशास्त्र आहे त्यामध्ये मित्रांनो प्रश्न क्रमांक एक जो आहे तो वीस मार्कचा असतो आणि प्रश्न क्रमांक दोन हा नऊ मार्कचा, म्हणजे या एकोणतीसपैकी, आणि प्रश्न क्रमांक तीन जो आहे तो आपला दहा मार्कचा असतो. म्हणजे एकंदरीत एकोणचाळीसपैकी जर आपण व्यवस्थित प्लॅनिंग केलं आणि एक दोन वेळा जर रीडिंग त्याची रिव्हिजन चांगलं झालं तर यापैकी आउट ऑफ मार्क्स आपल्याला पडतील, ज्यामध्ये कुठलीही गडबड न करता अतिशय म्हणजे बऱ्याचदा आम्ही पाहतो की स तीस टक्के मुलांना हे आउट ऑफ मार्क पहिल्या तीन प्रश्नामध्ये पडतात आणि मग त्यानंतर जे मोठा प्रश्न आहे तर त्या मोठे प्रश्न कसे लिहायचे या संदर्भात एखाद्या दिवशी मी व्हिडिओ काढेलच. परंतु इयत्ता दहावीमध्ये पण तेच आहे मित्रांनो, पहिल्यांदा आपला पेपर पॅटर्न समजून घ्या, पहिल्यांदा आपला सिलेबस समजून घ्या, गोंधळून न जाता आउट ऑफपैकी आउट ऑफ कसे मार्क घेतले जातात हे यूट्यूबला माझ्या Yuva Margadarshan याच नावाने मित्रांनो चॅनल आहे, त्यावरती जाऊन आपण बघू शकता. म्हणजे ज्या छोट्या छोट्या मिस्टेक असते आपल्या, जसं की प्रश्न क्रमांक तीन जो आहे आपला चूक की बरोबर, यामध्ये हा दहा मार्काचा आहे मित्रांनो. वर तुम्हाला ते सेंटेन्स चूक आहे किंवा बरोबर आहे हे पहिल्यांदा ओळखावं लागेल. जसं एखाद्या घरी आपल्याला पत्र पाठवायचं, तिथं ॲड्रेस त्याचा व्यवस्थित आपल्याला लिहावा लागतो, त्याच वेळेस तो ॲड्रेस तिथं जाईल. म्हणजे खाली तुम्ही एक्सप्लेनेशन बरोबर लिहिता परंतु वर गोंधळता. तर मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे, तिथं सात आपल्याला प्रश्न दिलेले असतात आणि आपल्याला आपण पाच सोडवले की दहा होतात, परंतु एखादा एक्स्ट्रा सोडवा जेणेकरून एखादा जरी आपला चुकला तो प्रश्न तरी आपले फुल मार्क कव्हर होतील. आणि या संदर्भात डिटेल व्हिडिओ आणि जो मोठा प्रश्न असतो आपला दहा मार्कचा तर तो कसा सोडवायचा याही संदर्भात मित्रांनो पुढील एक दोन दिवसातच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि याचे डिटेल व्हिडिओ जे राज्यशास्त्राचे स्टुडंट असेल क्लास ट्वेल्थचे तर ते आपल्या यूट्यूबला मित्रांनो Yuva Margadarshan याच नावाने चॅनल आहे आणि त्यामध्ये मग पेपर कसा सोडवायचा, राज्य असेल, सहकार असेल, तर अर्थशास्त्र असेल, त्याचं डिटेल मित्रांनो तिथे दिलेलं आहे. आणि आपण अभ्यास चांगला करा आणि स स सर्वप्रथम आपण जो पॅटर्न आहे तो पॅटर्न समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. पॅटर्न आपल्याला कळला आणि कधीच घाबर आपण घाबरणार नाही, ह्या गोष्टी दोन लक्षात ठेवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.